नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. माणगाव शासकीय रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे 14 वर्षीय मुलाचा मृत्यू. योगेशदादा कदम यांच्या पाठपुराव्याने मंजूर झालेल्या मौजे भामघर विहिरी बांधकामाचं भूमिपूजन. भरणे नाका येथील स्टेट बँक ऑफ इंडियाचे ATM सेवा कार्यान्वित करा, सामाजिक कार्यकर्ते वैभव सागवेकर. NATA प्रवेश परीक्षेत कोकणात प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक रोटरीच्याच विद्यार्थ्यांचा. सविस्तर वृत्त. म्हसाळा तालुक्यातील घूम गावातील 14 वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे गावावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. गौरांग दिनेश गायकर असं मृत मुलाचं नाव आहे. सातवीत शिकणारा गौरांग 2 दिवसापासून आजारी होता. त्याच्या अंगावर एक फोड आल्यामुळे तो तापाने फडफडला होता. अशातच तो बेशुद्ध होण्याच्या अवस्थेत असल्यामुळे त्याला तात्काळ म्हसाळा येथील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र तेथील उपचाराने काही फरक न पडल्यामुळे दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी त्याला माणगाव शासकीय रुग्णालयात अधिक उपचारासाठी पाठवलं. गौरांगवर कोणतेही उपचार न करता, त्याला न तपासता माणगाव शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला घरी पाठवून दिलं आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी गौरांगचा राहत्या घरी मृत्यू झाला. यामुळे माणगाव रुग्णालयातील डॉक्टर दोषी आहेत असा आरोप करत गायकर कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी माणगाव शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांवर कारवाईची मागणी केली.
14 वर्षाचा मुलगा रात्री 11:30 वाजता आपल्या RH मसाला आलेला. आपल्या ऑन ड्युटी डॉक्टरांनी त्याला चेकअप केलं. त्याला हायग्रेड फीवर होता, ताप जास्त होता, इरिलेव्हंट टॉक म्हणजे काही पण बोलत होता आणि डिसओरिएंटेड होता. म्हणून आपण त्याला IV paracetamol लावलेला आणि पेशंटचा ताप कमी केला. नंतर तो डिसओरिएंटेड होता म्हणून त्याला आपण रेफर माणगावच्या सिव्हिल हॉस्पिटलला केलेलं होतं. आणि सकाळी आता 8 वाजता पेशंट आपल्या हॉस्पिटलला आला तेव्हा ब्रॉड डेड होता तो.
इथं मसाला आलो 10:30 10:30ला मसाला आलो. 11:30ला आम्हाला मसाल्यावरून डॉक्टरने सांगितलं की बाबा त्याच्या तो बोलण्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, मग तुम्ही माणगावला घेऊन जावा. तर आम्ही त्यांना सांगितलं की बाबा ना ठीक आहे, उद्या नेऊ का? तर बोला उद्या नको, आजच घेऊन जावा. आम्ही घेऊन गेलो माणगावला. इथून गेलो आम्ही 20 मिनटात माणगावला 108 ॲम्ब्युलन्स मागवली, घेऊन गेलो. घेऊन गेल्यानंतर ते डॉक्टरनी ठेवल्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स निघून गेली आणि आम्ही दोघे तिथं होते, दोघे भावंड आम्ही होते. मग पेशंट आमचा ह्याच्यावरती होता, पण डॉक्टरला मी त्या चेअरवरती बसल्यानंतर डॉक्टर काय परत आमच्याला मी त्या सांगत 3 वेळा गेलो की बा डॉक्टर साहेब आमचा पेशंट आला बघा, चला चेक करा, काय झालं काय झालं तिथं विचारायला लागले. मी बोललो त्याला एक फोडी झाली, त्याच्यामुळे ताप आला आहे, ताप आला तर तुम्ही त्या डॉक्टरनी सांगितलं तर डॉक्टर तुम्ही बोला नाही कोण डॉक्टर होते ते डॉक्टर येडे होते, त्याने एवढा छोट्या फोडीसाठी तुम्ही 108 घेऊन तुम्ही मुंबईला माणगावला पाठवले, असेच पेशंट पाठवता येतात. तर आम्ही नंतर गरम झालो. गरम झालं म्हणलं साहेब आम्ही काही उगाचच आम्ही जर घेऊन नाही आलो, आम्हाला ट्रीटमेंट करायसाठी आम्हाला पाठवले गेले आहे. तर त्यांनी ठीक आहे मग मला दाखवा ती फोडी पुढं. मग तेवढं मी डॉक्टरांना कॉल केला मसाईच्या डॉक्टरांनी त्यांचा दोघांचा संपर्क झाला. तर त्यांनी मला तिथून सांगितलं ती फोडी मला दाखवा. मग म्हणजे पॅन्ट काढून ते दाखवली, एक छोटीशी फोडी होती. मग ते मला बोलायला लागले अरे फोडी झाली म्हणून तुम्ही काय इथे आणले का आपल्या इथे माणगावला आणले. मी बोललो डॉक्टर साहेब जर पेशंट काहीतरी असेल तेव्हा तर पाठवले गेली आहे ना, तर तुम्ही चेक तर करायला पाहिजे होतं ना. त्यांनी चेक अजिबात काहीच नाही, म्हणजे हातच नाही लावलं त्याला अक्षरशः वगैरे त्याला. आणि मग मी बोललो साहेबांची दम दिली, साहेबांना बोललो साहेबांजवळ तुमची तक्रार करेल नाही ते डॉक्टर वेडे आहेत, त्यांनी तुम्हाला पाठवायला नको पाहिजे होते एवढे लांब, आणि आम्हाला तुम्ही घेऊन जा, इथं तुम्ही ठेवूच नका, इथे जर तुम्ही ठेवली तर दुसरे पेशंट आहेत त्यांचे इन्फेक्शन काय होतं ना ते होईल आणि तुम्ही त्याला परत त्रास होईल, त्यापेक्षा तुम्ही घरी घेऊन जा. आणि जर नाही घरी घेऊन जायचं असेल तर तुम्ही कुठं माणगावला कोण तुमचा नातेवाईक असेल ते तुम्ही थांबा तिथे, तिथे त्याला घेऊन जावा, पण तुम्ही इथून त्याला घेऊन जावा. मग बोला आम्ही बोला आता जाणार कुठे, आमची गाडी आता गाड्या बी नाही आमच्याजवळ, आमच्याजवळ काहीच नाही. नाही मग तुम्ही गाडी मागवा मग गावावरून. मी बोला अहो आमचा गाव किती बरंच अंतर लांब आहे, आज मसा तालुक्यात मसा तालुका आमचा घुमगाव बी 9 किलोमीटर आतमध्ये गाव आहे, तिथून आमची गाडी कुठून येणार आहे. नाही ते सिस्टर बोलायला तुम्ही काही करा पण तुम्ही इथून हलवा त्याला, हलवा म्हणजे तुम्ही तुमच्या घरी जाऊन झोपा तिथे नेऊन, या भाषेत ते बोलले. मग आम्ही बोललो सर ठीक आहे, आता काय परिस्थिती अशी आणि डॉक्टर येईच नाही चेक करायला, आपण काय पुढे बोलणार. मग आम्ही त्याला घेऊन बाहेर आलो. बाहेर आलो इथं आलो हॉस्पिटलला आलो, व्यवस्थित होता. सकाळी त्यांनी चहा बिस्किट खाल्ला आणि 8:30 8:45च्या दरम्यान हे झाला त्याचं. व डॉक्टरांनीच ही हलगर्जीपणा केली, डॉक्टरने चेकअप करायला पाहिजे होता. ते केस पेपर काढले, केस पेपर त्यांनी सांगितलं आम्हाला केस पेपर काढायचे नाही, तुम्हाला 4 टॅबलेट लिहून देतो, ते 4 टॅबलेट घ्या आणि त्याच आम्ही करा रिसल आम्हाला त्या डॉक्टरावरतीच तक्रार करायची.
गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या शिफारशीने आणि पाठपुराव्यामुळे मंजूर झालेली मौजे भामगर विहीर बांधणं कामाचं भूमिपूजन शिवसेना मंडणगड तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर यांच्या हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाला शिवसेना महिला विधानसभा समन्वयक अस्मिता केंद्रे, सचिव सिद्धेश देशपांडे, युवासेना सचिव प्रतीक पोतनीस, शिवसेना शाखा प्रमुख युवासेना शाखाधिकारी प्रथमेश राणे, शंकर म्हाबदी, सखाराम म्हाबदी, कृष्णा राणे, संदीप कातकर, सदानंद पवार, दिलीप पवार, मधुकर पवार, रामदास पवार, सरिता म्हाबदी, अनिता म्हातले, शारदा म्हाबदी, दीक्षा कातकर, संध्या गोठल, गंगू सावंत, प्रभा सावंत, मंदा पवार, आरती पवार तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका ही मिनी बाजारपेठ असून या ठिकाणी ATM सेवा कार्यान्वित करा अशी मागणी युवा सामाजिक कार्यकर्ते वैभव सागवेकर यांनी येथील स्टेट बँक ऑफ इंडियाकडे निवेदनाद्वारे केली होती. त्यांना बँकेकडून सदर सेवा कार्यान्वित केली जाईल असं आश्वासन देण्यात आलंय. SBI bank ATM Bharne Naka येथे बँकेचं ATM नसल्यामुळे ग्राहक वर्गाची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. सर्व ATM machine Khed शहरात असल्यामुळे ग्राहकांना खेडमध्ये जावं लागतं, त्यामुळे नाहक भुर्दंड सोसावा लागतो. भरणे नाका ही सद्यस्थितीत मिनी बाजारपेठ आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक येत असतात, मात्र ATM सोय नसल्यामुळे त्यांची गैरसोय होते असं निवेदनात नमूद करण्यात आलंय. खेड तालुक्यापासून 8 किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये तिसे खुर्द हे गाव वसलंय. या गावामध्ये सुंदर आकर्षक बोलक्या भिंती आणि बोलका परिसर असलेली जिल्हा परिषद आदर्श शाळा तिसे शिगवणवाडीची शाळा आहे आणि ती नावाप्रमाणेच आदर्श आहे. शाळेतील प्रत्येक उपक्रमाला गावातील गावकरी, ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि मुंबई पुणे येथील माजी विद्यार्थी भाग घेत हिरिरीनं एकत्र येत असतात. शाळेत मुख्याध्यापिका ममता मंगेश भोसले, देवेंद्र नारायण जाधव, संपदा समीर टाकळे, संतोष रामचंद्र मोरे हे 4 उपक्रमशील शिक्षक आहेत. 1976 मध्ये शाळेची स्थापना झाली असून सन 2023-24 मध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये शाळेला तालुकास्तरीय प्रथम क्रमांक मिळाला. सन 2024-25 मध्ये सुद्धा सलग दुसऱ्यांदा तालुकास्तरीय प्रथम क्रमांक मिळाला आहे. तसेच याच वर्षी परसबाग उपक्रमामध्ये शाळेला तालुकास्तरीय प्रथम क्रमांक मिळवून शाळेनं आदर्शाची हॅटट्रिक साधली आहे. केवळ बाह्यांगानेच नव्हे तर गुणवत्तेच्या बाबतीत देखील शाळा तितकीच पुढे आहे.
चालू शैक्षणिक वर्षी एक विद्यार्थिनी तनया विनोद शिगवण अंतराळ झेप घेत इस्रोचा दौरा करून आली. रत्नागिरी प्रज्ञाशोध परीक्षेत सातवीची विद्यार्थिनी पूर्वी प्रशांत शिगवण हिनं तालुकास्तरीय प्रथम क्रमांक मिळवला, तर इस्रो दौरा करून आलेली तनया हिने याच परीक्षेत तालुकास्तरीय सातवा क्रमांक मिळवलाय. दुसरीचा विद्यार्थी राज सचिन शिगवण याने BDS परीक्षेत सिल्वर मेडल मिळवलं. BDS आणि मंथन सारख्या बाह्य परीक्षेत सुद्धा शाळेनं घवघवीत यश संपादन केलंय. काउन्सिल ऑफ आर्किटेक्चर तर्फे घेण्यात आलेल्या National Aptitude Test in Architecture प्रवेश परीक्षेचा निकाल जाहीर झालाय. यामध्ये रोटरी स्कूलचा इयत्ता 12वी विज्ञान शाखेच्या 14 विद्यार्थ्यांनी यश प्राप्त करून नामांकित शासकीय महाविद्यालयातील आर्किटेक्चर कोर्सच्या प्रवेशासाठी पात्र होण्याचा बहुमान मिळवलाय. National Aptitude Test in Architecture ही प्रवेश परीक्षा आर्किटेक्चर कोर्सेससाठी नामांकित शासकीय शिक्षण संस्थांमधील प्रवेशाकरता दरवर्षी घेण्यात येते. रोटरी शाळेच्या इयत्ता 12वी विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांनी यंदा देखील आपल्या 100% निकालाची परंपरा कायम राखत या परीक्षेत उत्तीर्ण होऊन महाराष्ट्रातील जे जे महाविद्यालय, रचना सांसद यासारख्या नामांकित शासकीय महाविद्यालयातील आर्किटेक्चर कोर्ससाठी पात्र ते ठरले आहेत. विद्यार्थ्यांनी प्राप्त केलेल्या या यशामुळे सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. नाटा या प्रवेश परीक्षेतील सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना रोहन खेडेकर, मानसी संतोष देवघरकर, शुभम जडाळ, गुरुप्रसाद देवघरकर, स्वप्नील पंडित, राजेश जाधव, अनिल यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील श्री लक्ष्मीनारायण मंदिरात श्रीराम नवमी निमित्त राम जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा झाला. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी देखील रामजन्माच्या या आनंद सोहळ्याला आवर्जून भेट दिली. रामजन्म झाल्यावर सर्व भाविकांनी प्रभू रामावर पुष्पवृष्टी केली. त्याचवेळी रामजन्माचा पारंपरिक प्रसाद सुंठवडा, बुंदी लाडू, कैरीची डाळ आणि कैरीचं पन्ह सर्व उपस्थित भाविकांना देण्यात आलं. बाळ रामाला भाविकांनी न्हाऊ माखू घालून भरजरी वस्त्र परिधान करत काजळ तीट लावत पाळण्यात ठेवलं. पाळणा गीत म्हणून बाळ रामाला जोजवण्यात आलं. यानंतर भाविकांनी श्रद्धेनं बाळरामाला वंदन केलं. हे सर्व चालू असताना वाद्यांसोबतच राम नामाचा जयघोष सुरू ठेवत रामजन्माचा आनंद सोहळा साजरा झाला. सायंकाळी परिसरात प्रभू श्रीरामांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व भाविकांनी मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. ढोल ताशाच्या तालावर ठेका धरत भाविकांनी प्रभू श्रीरामाची पालखी मिरवणूक काढली आणि रात्री मनोरंजनासाठी तन्वी जोशी दिग्दर्शित प्राध्यापक मधुकर तोरडमल लिखित 3 अंकी धमाल विनोदी नाटक तरुण तुर्क म्हातारे अर्क सादर करण्यात आलं. खेडमधील अनेक कलाकार यामध्ये महत्त्वाच्या भूमिकेत होते. उपस्थित सर्वांनी श्री देव लक्ष्मीनारायण मंदिर या ठिकाणी 3 अंकी धमाल विनोदी नाटकाचा आस्वाद घेतला.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम म्हणा. हो रघुपती राघव राजा राम, पतित पावन. एकवचनी हा देव महान. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम.
श्रीराम जन्म उत्सवानिमित्त महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी दापोली तालुक्यातील टेटवली येथील श्रीरामनगर सरोदेवाडी येथे सदिच्छा भेट दिली. यावेळी उपस्थित सर्व ग्रामस्थांना श्रीराम नवमीच्या शुभेच्छा देऊन विधानसभा निवडणुकीमध्ये केलेल्या सहकार्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आभार मानले. तसेच उपस्थित महिला वर्गांना बचत गटाच्या माध्यमातून विशेष मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी पद्मश्री दादा इदाते, तहसीलदार अर्चना बोंबे, नायब तहसीलदार शरद अरगुटे, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरभाई देसाई, जिल्हा नियोजन समिती माजी सदस्य निलेश शेठ, तालुका युवा अधिकारी सुमित जाधव, आप्पा आयरे, श्रीरामनगर टेटवलीचे अध्यक्ष धनराज यादव, श्रीराम संस्कार केंद्र टेटवलीचे अध्यक्ष गणपत क्षीरसागर, सीतामाई महिला मंडळाच्या अध्यक्षा अनिता भारदे, शंकर भारदे गुरुजी, पोलीस पाटील अतिश भागवत, दत्तात्रय क्षीरसागर, पुजारी हबप रमेश भागवत आदींसह मंडळाचे पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ओम साई क्रीडा मंडळ संत रोहिदास नगर आयोजित जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेला माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी आवर्जून भेट दिली. स्पर्धेचं नियोजन करणारे राकेश खेडेकर आणि त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव रोहन खेडेकर, द्वितीय चिरंजीव यश खेडेकर यांच्या पाठीवर त्यांनी शाबासकीची थाप देखील दिली. यावेळी त्यांच्यासोबत उद्योजक मिलिंद नांदगावकर, संदीप करवा, मानस कानडे, सुयोग चिखले उपस्थित होते. SM foundation charitable trust संचलित SVK college of nursing and research सेंटरमध्ये 7 एप्रिल 2025 रोजी जागतिक आरोग्य दिन संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून डेंटिस्ट डॉक्टर किरण वेद तलाठी यांना आमंत्रित करण्यात आलं. त्यांचा सन्मान कॉलेजच्या सहाय्यक शिक्षिका मुफिजा नांदगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. याच कार्यक्रमासाठी उपस्थित नर्सिंग कॉलेजचे प्रोफेसर डॉक्टर विक्रांत पाटील यांचा सन्मान नर्सिंग कॉलेजचे कोऑर्डिनेटर सागर मोरे यांच्या हस्ते करण्यात आला. डॉक्टर किरण तलाठी यांनी आरोग्यविषयी मार्गदर्शन केलं आणि विद्यार्थ्यांकडे संवाद साधून विद्यार्थ्यांमधील आरोग्यविषयक असणाऱ्या शंकांचं निरसन देखील केलं. आरोग्य हेच आपल्यासाठी मोठी संपत्ती आहे हे विद्यार्थ्यांना पटवून दिलं. त्याचबरोबर जागतिक आरोग्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर डॉक्टर विक्रांत पाटील यांनी सुद्धा विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधून त्यांना आरोग्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यालयातील विद्यार्थिनी पूजा राठोड हिनं आरोग्यविषयी सुंदर अशी कविता सादर केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन खुशबू कुडुपकर हिने केलं. या कार्यक्रमाच्या वेळी संस्थेचे संस्थाप्रमुख कयूम नाडकर आणि संस्थेच्या सचिव तथा विद्यालयाच्या मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर यांनी शुभेच्छा दिल्या. खेड तालुक्यातील आंबवली गावात श्री झोलाई सोमजाई देवीचा त्रैवार्षिक जत्रा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जाणार आहे. 12 एप्रिल ते 18 एप्रिल या कालावधीमध्ये मंगलवाद्यांच्या जयघोषात हा सोहळा संपन्न होतोय. 12 एप्रिल रोजी पूजाविधी, 13 एप्रिल रोजी लाट पडणे, लाटेचं पूजन, वरवली गावात लाटेची मिरवणूक, 14 एप्रिल ते 16 एप्रिल आंबवली गावात लाटेचं आगमन आणि मिरवणूक, लाट सारांवर चढवणं, महाप्रसाद. गुरुवारी 17 एप्रिल रोजी 18 गाव विभागातील पालख्यांचं आगमन, मनोरंजनासाठी बहारदार कार्यक्रम, 18 एप्रिल रोजी महाप्रसाद अशी या कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यात आली. तरी सर्व भाविकांनी या भक्तिमय वातावरणात आनंदानं सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.